मंडळी, potato chips, potato fries, बटाटा वडा, बटाट्याची भाजी, भजी, आहा हा, हे सगळं ऐकल्यावर किती तोंडाला पाणी सुटतं ना. आणि बटाटा म्हटल्यावर प्रेम असतं खूप लोकांचं. पण सांगा, तुमच्यासमोर बटाटा म्हटल्यावर कोणता रंग येतो? माझ्या डोळ्यासमोर तरी हाच जो सध्या मी तुम्हाला दाखवते हाच रंग येतो. पण अमेरिकेला आल्यानंतर मला हे कळलं की बटाट्यामध्ये सुद्धा वेगवेगळे रंग असतात. सगळ्यात शेवटी मी तुम्हाला आश्चर्य वाटेल असा बटाट्याचा रंग दाखवणार आहे. हा आपल्या सगळ्यांच्या माहितीतला बटाटा, हा 130 रुपये किलो आहे इकडे. आणि हे आकाराने जरा छोटे असलेले स्वच्छ धुतलेले पांढरे बटाटे हे 330 रुपये किलो आहेत. आणि हा पहा लाल कलरचा बटाटा. मला तर आधी ही रताळीच वाटली होती. <laughs> हे कट केल्यानंतर आतून नॉर्मल बटाट्यासारखेच दिसतात आणि चवीलाही तसेच असतात. लाल बटाटा इकडे 460 रुपये किलोने मिळतो. आता सगळ्यात शेवटी मी तुम्हाला अतिशय युनिक, अतिशय वेगळा असा बटाटा दाखवते. हा आहे पर्पल बटाटा, जांभळा बटाटा. Can you imagine? हा कापल्यावर सुद्धा आतून जांभळाच असतो. मला तो जांभळ्यापेक्षा काळाच जास्त वाटत होता. हा सुद्धा 460 रुपये किलोने मिळतो. तुम्हाला जर का सगळ्या रंगाचे बटाटे मिक्स हवे असतील तर छोट्या रंगीत बटाट्यांची पोटली 550 रुपये किलो प्रमाणे मिळते. तर आज आपण 4 रंगाचे बटाटे पाहिले.